श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे समाज गैरसमज. संध्या लग्न करून करणच्या घरी आली. लग्नानंतर काही आठवडे झाले होते, पण सासरच्या घरात ती सर्वांशी जुळवून घेत होती. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अंजलीशी तिची नाळ जुळली होती. अंजली ही नवऱ्याची लहान बहीण. वयाने संध्यापेक्षा दोन वर्षांनी लहान, पण स्वभावाने अतिशय हळवी आणि प्रेमळ. करणला लग्न झाल्यावर काही दिवसांसाठी बाहेरगावी नोकरीसाठी जावे लागले. त्यामुळे संध्या सासरी आली तेव्हाच अंजलीने तिच्या गोड गोष्टी, गप्पा आणि लाडाने संध्याला आपलेसे केले होते. त्या दोघींची गुपितं वेगळीच होती. संध्याने तिच्या ऑफिसच्या गमतीजमती सांगायच्या, अंजलीने तिच्या ऑफिसच्या गॉसिप्स. रात्री जेवण झाल्यावर गच्चीत जाऊन त्या दोघी बराच वेळ बोलत बसायच्या. सासू शुभांगीलाही ते पाहून आनंद वाटायचा. एका दिवशी संध्याने हसत विचारले, "अंजली, तुझा कोणी स्पेशल फ्रेंड आहे का? " अंजली चमकून म्हणाली, "का गं, अचानक हा प्रश्न? "अगं असंच. तू दिसायला सुंदर आहेस, हुशार आहेस. ऑफिसमध्ये कोणी आहे का तुझ्या मनात? " अंजली खोटं खोटं लाजली, पण नकारार्थी मान हलवली. "नाही गं, अजून कोणी नाही. " "हं, मग मी पाहते तुझ्यासाठी एखादा चांगला मुलगा," संध्या डोळा मारत म्हणाली. दोघीही हसल्या. त्यांचं नातं बहिणीसारखं नव्हतंच, त्याहीपेक्षा घट्ट झालं होतं. त्या दिवशी अंजलीचा एक खास मित्र राहुल पहिल्यांदा त्यांच्या घरी येणार होता. अंजली त्याची खूप स्तुती करायची. "संध्या, राहुल येतोय आज. तू त्याला भेटशील ना? " अंजलीने विचारलं. "अर्थातच. तुझा एवढा खास मित्र आहे, मग भेटायलाच हवं," संध्या उत्साहाने म्हणाली. सायंकाळी राहुल घरात आला. उंच, देखणा आणि बोलका. त्याने नम्रपणे शुभांगी आणि संध्याला नमस्कार केला. पण जेव्हा त्याची नजर संध्यावर गेली, तेव्हा काही क्षणासाठी त्याचे डोळे विस्फारले. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भावना उमटली. संध्याला हे जाणवलं, पण तिने दुर्लक्ष केलं. ती उत्स्फूर्तपणे म्हणाली, "अंजली तुझ्याविषयी खूप बोलते. खूप जुनी मैत्री वाटतेय तुमची." "होय, खूप जुनी," राहुल अनिच्छेने म्हणाला. पण त्याचा स्वर काहीसा तुटक होता. तो संध्याकडे पुन्हा पुन्हा पाहत होता, काहीसा अस्वस्थ वाटत होता. गप्पांमध्ये सहभागी होत होता, पण अधूनमधून हरवलेला वाटत होता. संध्याला जाणवले की हा मुलगा तिला कुठल्यातरी जुन्या आठवणीतून ओळखत होता, पण तिला त्याचा काहीच परिचय नव्हता. शुभांगी आणि संध्या स्वयंपाकघरात गेल्यावर अंजलीने राहुलला विचारले. "काय रे, इतका गप्प का झाला आहेस?
राहुलने काही क्षण गप्प बसून अंजलीकडे पाहिले आणि पुटपुटला, "तुला कदाचित ठाऊक नसेल, पण तुझी नवीन वहिनी काहीशी वेगळी आहे." अंजलीने भुवया उंचावल्या, "म्हणजे? " राहुलने दीर्घ श्वास घेतला आणि गंभीर सुरात म्हणाला, "तिला मी आधीपासून ओळखतो आणि ती तशी नाही आहे जशी ती तुम्हाला भासवतेय." रात्री झोपताना अंजलीच्या मनात राहुलचे शब्द घोळत होते. संध्या तशी नाही आहे याचा नेमका अर्थ काय? तिने राहुलला मेसेज केला. अंजली म्हणते, "राहुल, तू संध्याबद्दल काय सांगत होतास? स्पष्ट सांग ना." राहुलने लगेच उत्तर दिले, "तुला धक्का बसेल, पण संध्या आधीपासूनच एका मुलासोबत रिलेशनशिपमध्ये होती आणि तो काही साधा मुलगा नव्हता." अंजलीचा श्वासच रोखला गेला. तिने त्वरित उत्तर दिले, "काय बोलतोस? हे कसं शक्य आहे?" राहुल म्हणाला, "तुला विश्वास बसणार नाही, पण मी तिच्या जुन्या आयुष्याबद्दल काही गोष्टी जाणतो. तिने तुझ्या घरात आणि कुटुंबात प्रवेश केला, पण तिचं भूतकाळाचं आयुष्य वेगळंच होतं." अंजलीचा मेंदू सुन्न झाला. तिला काय विश्वास ठेवावा आणि काय नको हेच समजेना. तिने पलंगावर झोपलेली संध्या पाहिली. तिचा चेहरा शांत आणि निष्पाप दिसत होता. पण राहुलने सांगितलेल्या गोष्टींमुळे तिच्या मनात पहिल्यांदाच संध्याबद्दल शंका निर्माण झाली होती. रात्रीच्या त्या संभाषणानंतर अंजलीच्या मनात एक गोंधळ माजला होता. तिने राहुलवर पूर्ण विश्वास ठेवायचा का, की संध्यावर तिच्या आत्तापर्यंतच्या ओळखीवर विश्वास ठेवायचा? तिला झोप लागत नव्हती. पलंगावर संध्या शांत झोपली होती. तिच्या चेहऱ्यावर कोणतीही चिंता नव्हती. पण अंजलीच्या मनात एकच विचार फिरत होता, राहुलनं खोटं सांगण्याचं काही कारण नाही. मग तो खोटं बोलत असेल का? सकाळी अंजलीने ठरवलं, ती संध्यावर लक्ष ठेवेल. काहीच घाई करायची नाही. कोणताही निष्कर्ष काढण्याआधी ती स्वतः सत्य जाणून घेईल. त्या दिवशी संध्या रोजसारखी स्वयंपाक करत होती. सासूबाईंना मदत करत होती. पण अंजली मात्र तिला निरीक्षण करत होती. "काय झालं गं? आज एवढी शांत का? " संध्याने हसत विचारलं. "काही नाही, थोडं डोकं दुखतंय," अंजलीने थातुरमातुर उत्तर दिलं. तरीही तिच्या मनात एकच विचार येत होता, संध्याचं भूतकाळातलं आयुष्य खरंच वेगळं होतं का? दुसऱ्या दिवशी अंजली ऑफिसला निघणार होती. अचानक तिला संध्याचा मोबाईल टेबलवर पडलेला दिसला. स्क्रीन चालू होता आणि अज्ञात नंबरवरून मेसेज आला होता, "तुला वाटत असेल की सगळं विसरून चाललं आहे, पण भूतकाळ मागे लागत असतो." अंजलीच्या काळजाचा ठोका चुकला. हा मेसेज कोणाचा असू शकतो?
आणि हा कुणासाठी आहे? तेवढ्यात संध्या आली आणि तो पटकन फोन उचलला. तिने काही क्षण तो स्क्रीन पाहिला आणि गोंधळून तो पटकन बंद केला. अंजलीला हे खूप संशयास्पद वाटलं. ती जास्त काही बोलली नाही. पण आता तिच्या मनात राहुलच्या बोलण्यावर अधिक विश्वास बसायला लागला होता. "तुला काही त्रास तर नाही ना संध्या? " अंजलीने नर्म वाणीने विचारलं. "नाही गं, काही नाही," संध्या ओशाळलेल्या सुरात म्हणाली. आता अंजलीच्या मनात ठाम विचार आला, ती काहीतरी लपवत आहे. त्या संध्याकाळी अंजलीने राहुलला भेटायचं ठरवलं. "राहुल, मला सगळं स्पष्ट सांग. मला काही पुरावे हवे आहेत." अंजली थेट विषयाला भिडली. राहुलने एक खोल श्वास घेतला आणि म्हणाला, "मी आधी सांगायचं टाळत होतो, पण आता सांगतो. संध्या पूर्वी एका मुलासोबत रिलेशनशिपमध्ये होती. तो मुलगा काहीसा धोकादायक होता. तिच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम्स होते आणि आता कदाचित तो पुन्हा तिच्या आयुष्यात यायचा प्रयत्न करत असेल." "पण मग तिने हे आम्हाला सांगितलं का नाही?" अंजली संतापली. "तेच तर! ती काहीतरी लपवत आहे." राहुलने नंतर अंजलीला एक फोटो दाखवला. एका कॅफेमध्ये संध्या एका मुलासोबत बसलेली होती. दोघेही गंभीर चेहऱ्याने काहीतरी बोलत होते. "हे पाहा, हे फोटो काही महिन्यांपूर्वीचे आहे. तो मुलगा तिच्या भूतकाळाचा भाग आहे." अंजलीच्या मेंदूत एकच गोंधळ सुरू झाला. संध्या खरंच काहीतरी लपवत होती का? तिने आम्हाला फसवलं का? अंजलीने ठरवलं, ती संध्याला थेट विचारेल. रात्री सगळे झोपले होते. अंजली गच्चीवर गेली आणि तिने संध्याला बोलावलं. "संध्या, एक गोष्ट विचारायची आहे." अंजलीचा आवाज थोडा गंभीर होता. "हो, विचार ना." "तुझ्या भूतकाळात काही होतं का? म्हणजे एखादं असं नातं जे आम्हाला सांगितलं नाहीयेस?" संध्या चमकली. तिचा चेहरा एकदम पांढराफकट पडला. "अंजली, हे तुला कुणी सांगितलं?" "ते तू नंतर विचार. आधी उत्तर दे. खरं सांग, तुझ्या भूतकाळात काही होतं का?" संध्या काही क्षण शांत राहिली. ती तोंड उघडणार इतक्यात अंजलीने तिचं लक्ष मोबाईलच्या स्क्रीनकडे वेधलं. "हा मेसेज कोणाचा आहे संध्या?" अंजलीने संध्याचा फोन तिला दाखवला. संध्या हादरली. तिला काय उत्तर द्यावं हे सुचेना. "मी, मी सांगते सगळं. पण प्लीज माझ्यावर विश्वास ठेव."
संध्या हळूहळू म्हणाली, "खरंच? का आधीपासून खोटं सांगत होतीस?" अंजलीचा स्वर कडवट झाला. संध्या खूप वेळ काहीच बोलली नाही. ती फक्त तिच्या मोबाईलचा स्क्रीन पाहत होती, जणू काही मनात खूप विचार चालले होते. अंजलीचा संताप अनावर झाला. "मी तुझ्यावर बहिणीसारखा विश्वास ठेवला आणि तू हे सगळं लपवलंस." संध्याच्या डोळ्यांत पाणी आलं. पण अंजलीने मागे वळून निघून जाण्याचा निर्णय घेतला. अंजलीचा राग अनावर झाला होता. तिने किती मनापासून संध्याला वहिनी म्हणून नव्हे, तर जीवाभावाची मैत्रीण मानलं होतं. पण आता तिला वाटत होतं की संध्या तिला फसवत होती. ती काहीतरी लपवत होती. आणि हे जाणून अंजलीच्या मनात संशयाचं विष पसरलं होतं. रात्रीच्या त्या बोलण्यानंतर अंजलीने ठरवलं, ती संध्याशी काहीच बोलेनासं करेल. दुसऱ्या दिवशी सकाळी संध्या नाश्ता करत असताना अंजलीने थंडपणे नजर वळवली. नेहमी गप्पा मारणारी, हसत-खेळत राहणारी अंजली आता अगदी शांत आणि उदास वाटत होती. संध्याला हे जाणवत होतं, पण तिने प्रयत्न केला. "अंजली, काल जरा उगाच रागात बोललो आपण. मी सांगणार होतेच, पण तसं अचानक विचारल्यावर काही सांगायचं नव्हतं तुला." अंजली तडक उत्तरली. "आधीपासूनच तू हे लपवत होतीस, नाही का?" संध्याला बोलता आलं नाही. तिच्या चेहऱ्यावर अपराधी भाव स्पष्ट दिसत होते. तेवढ्यात शुभांगीबाई, सासू, बाजूला उभ्या होत्या. त्या दोघींच्या ताणलेल्या नात्याकडे पाहून त्यांना काहीतरी चुकत असल्याचं जाणवलं. "अंजली, काय झालं गं? तू संध्याशी असं का बोलतेयस?" शुभांगीने काळजीत विचारलं. "आई, मला यात काही बोलायचं नाहीये. संध्यालाच विचार. तीच काहीतरी लपवतेय." अंजलीने त्रासिक स्वरात उत्तर दिलं आणि तडक उठून निघून गेली. संध्या सुन्न झाली. तिला काय करावं कळेना. शुभांगीने संध्याला बाजूला बोलावलं. "संध्या, हे काय सुरू आहे? अंजली अचानक असं का वागतेय? आणि ती जे म्हणतेय त्यात काही खरं आहे का?" संध्याच्या डोळ्यांत पाणी आलं. ती शांत स्वरात म्हणाली, "आई, मी खरंच काही वाईट केलं नाहीये. पण हो, माझ्या भूतकाळात काही गोष्टी आहेत ज्या मी इथे सांगणं टाळलं." शुभांगीने तिच्या डोक्यावर हात ठेवला. "बाळा, या घरात तुझ्यावर विश्वास ठेवला जातो.
तुला जे सांगायचं आहे ते स्पष्ट सांग, नाहीतर छोट्या गैरसमजाचं मोठं संकट होईल. संध्याने दीर्घ श्वास घेतला आणि अखेर ती बोलली, आई, माझ्या कॉलेजच्या दिवसांत माझा एक मित्र होता, अभिषेक. सुरुवातीला आम्ही चांगले मित्र होतो. पण नंतर त्याला माझ्याबद्दल अधिक भावना निर्माण झाल्या. मी त्याला अनेक वेळा समजावलं की मी त्याच्याकडे फक्त मित्र म्हणून पाहते, पण तो काही ऐकत नव्हता. शेवटी एक दिवस त्याने माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. मी मोठ्या प्रयत्नाने त्यातून सुटले आणि माझ्या कुटुंबाने त्याच्या विरोधात तक्रार केली. त्यानंतर तो निघून गेला, पण तो मला धमक्या देत राहिला. त्या भूतकाळामुळेच मी हे सगळं विसरायचं ठरवलं. मला नव्या आयुष्यात हे घेऊन यायचं नव्हतं. शुभांगी थोडा वेळ शांत राहिली. मग तिने विचारलं, मग तुला आता पुन्हा तो त्रास देतोय का? संध्याने तिचा मोबाईल काढला आणि तिने तो अनोळखी नंबर दाखवला. हो आई, हे त्याचे मेसेज आहेत. तो परत आला आहे आणि मला त्रास द्यायचा प्रयत्न करत आहे. शुभांगीने हात घट्ट धरला. हे बघ संध्या, तुला घाबरण्याची गरज नाही. पण हे तुझ्या कुटुंबाला सांगायला हवं होतं. संध्या थोडा वेळ शांत राहिली. मग म्हणाली, आई, मी अंजलीला सांगणार होते. पण मला वाटलं की पुन्हा तो विषय उकरून काही फायदा नाही. माझ्या चुकलेल्या निर्णयांचा हा परिणाम झाला असं सगळ्यांना वाटेल. मी हे कसं समजावणार? शुभांगीने समजुतीच्या सुरात उत्तर दिलं, मुलीला तिचा भूतकाळ घेऊन जगावं लागत नाही संध्या. पण तुझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांना खरं काय आहे ते सांगणं गरजेचं असतं. अंजलीला राग आला, कारण तिला फसवल्यासारखं वाटतंय. तिला वाटतंय की तिने तुला बहीण मानलं, पण तू तिला सत्य सांगितलं नाहीस. तिला समजवायचं असेल तर तुझ्या बाजूने पूर्ण सत्य सांगायला हवं. संध्याला हे खरं वाटलं, पण अंजली तिचं ऐकेल का? त्या रात्री अंजली अजूनही संतापलेली होती. तिने संध्याशी काही बोलायचं टाळलं. शुभांगीने दोघींना एकत्र बसवलं. अंजली, संध्या तुला काही सांगू इच्छिते. अंजलीने वळून पाहिलं. तिच्या डोळ्यांत अजूनही राग होता. संध्याने हळू आवाजात सांगायला सुरुवात केली, अंजली, मला माहितीये की तुला वाटतंय की मी तुला फसवलं. पण मला तसं करायचं नव्हतं. माझ्या भूतकाळात एक मुलगा होता, पण तो माझा प्रियकर नव्हता. तो एक जबरदस्ती करणारा व्यक्ती होता. त्याने माझा जीव नकोसा केला होता. मी त्याच्यापासून सुटले होते, पण आता तो पुन्हा आला आहे.
अंजली काही क्षण स्तब्ध झाली. संध्याने पुढे सांगितलं, "मी तुझ्यावर विश्वास ठेवला नव्हता. हा माझा मोठा दोष आहे. पण मी चुकीची नाही अंजली. मला भूतकाळ मागे टाकायचा होता, पण तो मला परत त्रास द्यायला आलाय." अंजलीने डोळे मिटले. तिच्या मनात गोंधळ माजला होता. राहुलने तिला वेगळंच चित्र दाखवलं होतं आणि आता संध्याने वेगळी बाजू सांगितली होती. शुभांगीने अंजलीचा हात धरला आणि समजावलं, "कधी कधी आपल्या जवळच्या लोकांवर अंधविश्वास ठेवणं चांगलं असतं, पण तोच विश्वास आपल्याला चुकीच्या मार्गाला लावतो. संध्या चुकीची नाही. आणि राहुलने तुला काय सांगितलंय याचा विचार करायला हवा." अंजलीच्या मनात प्रकाश पडल्यासारखं झालं. राहुलने कदाचित सत्य न सांगता अर्धवट माहिती दिली होती. अंजलीने संध्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांत अपराधी भाव होते, पण खोटेपणा नव्हता. अंजलीला आता जाणवलं की तिने मोठा गैरसमज केला होता. अंजलीने राहुलला फोन करून बोलावलं. जेव्हा तो आला तेव्हा ती सरळ मुद्द्यावर आली. "राहुल, तू मला संध्याबद्दल जी माहिती दिलीस ती अर्धवट होती. तू मुद्दाम असं केलंस का?" राहुल गडबडला, "मी मी फक्त तुला सावध करायचं ठरवलं होतं." "पण का? आणि तुला हे सगळं कसं माहिती?" राहुलला उत्तर देता आलं नाही. काही क्षण गप्प राहिल्यावर तो म्हणाला, "अंजली, मी संध्याला पूर्वीपासून ओळखतो. मला अभिषेकची बाजूही माहिती होती. पण तू गोष्टी संध्याच्या दृष्टिकोनातून कधी पाहिल्या नाहीत आणि त्यामुळेच तुला वाटलं की ती चुकतेय आणि तू मला तिच्या विरोधात भडकवलंस." राहुल काहीच बोलला नाही. अंजलीने आता स्पष्ट पाहिलं, संध्या निर्दोष होती. रात्री अंजलीने संध्याच्या खोलीत जाऊन तिचा हात धरला. "माफ कर संध्या, मी खूप मोठा गैरसमज केला." संध्याच्या डोळ्यांत पाणी आलं. "तू माफी मागू नकोस अंजली. मी तुला आधीच सत्य सांगायला हवं होतं." त्या रात्री दोघी खूप वेळ गप्पा मारत बसल्या. गैरसमज दूर झाले होते आणि आता त्यांचं नातं पूर्वीपेक्षा अजून घट्ट झालं होतं. संध्या आणि अंजली यांच्यातला गैरसमज दूर झाल्यावर त्यांच्या नात्यातली दरी मिटली होती. आता त्या दोघी पुन्हा जवळ आल्या होत्या. पण एक मोठा प्रश्न अजूनही कायम होता, अभिषेकचा त्रास कसा थांबवायचा? त्या रात्री संध्याचा नवरा करण घरी आला. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे हसू होतं, पण संध्याच्या डोळ्यांतील काळजी त्याला स्पष्ट जाणवत होती. "काय झालं संध्या?
तुला काही त्रास होतोय का? करणने काळजीने विचारलं. संध्याने त्याच्याकडे पाहिलं. करण तिला मनापासून प्रेम करतो, तिच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. पण तिने त्याला सत्य सांगितलं नाही. आता ती अधिक वेळ दडवू शकत नव्हती. ती एक दीर्घ श्वास घेऊन म्हणाली. करण, मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. माझ्या भूतकाळात एक व्यक्ती होती, जी आता पुन्हा माझ्या आयुष्यात अडथळे आणतेय. आणि मग तिने अभिषेकच्या धमक्या, मेसेजेस आणि त्यांनी पूर्वी केलेली जबरदस्ती याबद्दल सगळं करणला सांगितलं. करण काही क्षण शांत राहिला. मग त्याने तिच्या हातावर हात ठेवला आणि गंभीर स्वरात म्हणाला. संध्या, तुला का वाटलं की मी हे ऐकून रागावेल किंवा तुला दोष देईन? संध्याने मान खाली घातली. माझी भीती तशीच होती. पण आता कळतंय की मी तुला आधीच सांगायला हवं होतं. करणने तिच्याकडे ठाम नजरेने पाहिलं. संध्या, हा तुझा भूतकाळ नाही, आपला वर्तमान आहे. आणि मी तुला यातून बाहेर काढणारच. त्याचा आत्मविश्वास पाहून संध्याच्या डोळ्यांत पाणी आलं. तिला आता खरंच वाटायला लागलं की ती एकटी नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी अंजलीच्या फोनवर एक मेसेज आला. तो पाहून तिच्या अंगावर काटा आला. संध्याला सावध कर. जर तिने माझ्याविरुद्ध काहीही केलं तर परिणाम चांगले होणार नाहीत. हा मेसेज पाहून अंजली चिडली. हा निर्लज्ज पुन्हा धमक्या देतोय. संध्या आणि करण दोघेही तिच्या बाजूला आले. करणने फोन हातात घेतला आणि शांतपणे विचारलं, हा नंबर ट्रेस करता येईल का? हो, पण तो वेगवेगळ्या नंबरवरून मेसेज करतोय, अंजली म्हणाली. करणने विचार केला आणि म्हणाला, मग याला एक सापळा लावायला हवा. आपण त्याला वाटू द्यायचं की संध्या एकटी आहे. मग तो समोर येईल. संध्याने भीतीने विचारलं, पण तो हिंसक झाला तर? करण शांत हसला. माझ्या बायकोच्या रक्षणासाठी मी काहीही करीन. करणने एक योजना आखली. संध्याने अभिषेकला मेसेज केला, मला तुझ्याशी बोलायचं आहे. मी उद्या संध्याकाळी आपल्या जुन्या कॅफेमध्ये एकटी येते. हे वाचताच अभिषेकने उत्तर दिलं, शहाणपणा करू नकोस, मला नक्की भेट. दुसऱ्या दिवशी संध्या ठरल्याप्रमाणे कॅफेमध्ये पोहोचली. तिच्या चेहऱ्यावर भीती होती, पण मनात ठाम निर्धार होता. अभिषेक समोर आला. त्याच्या चेहऱ्यावर एक विजयी स्मित होतं. म्हणजे अखेर तू समजदार झालीस. मला माहीत होतं तू माझ्याशिवाय जगू शकत नाहीस. संध्याचा संताप अनावर झाला. तुला अजूनही वाटतं की मी तुझ्यासोबत परत येईन? अभिषेकने हात पुढे केला.
संध्या, तू विसरलीस का आपण एकेकाळी एकत्र होतो? ते कधीच नव्हतं अभिषेक. तू माझ्यावर जबरदस्ती केली होतीस. मी तुला नाकारलं म्हणून तू मला त्रास दिलास. संध्या जोरात बोलली. त्याच वेळी मागून करण आणि अंजली आले. करणने अभिषेकच्या खांद्यावर हात ठेवला आणि शांतपणे म्हणाला, संध्या आता एकटी नाही. आता ती माझी पत्नी आहे आणि तिच्यावर कुणीही हात उचलण्याचा विचारही करू शकत नाही. अभिषेकने संतापाने दात खात उत्तर दिलं, मी सोडणार नाही. संध्याने माझी प्रतिष्ठा धुळीला मिळवली आहे. करणने त्याच्या कॉलरला धरलं आणि ठाम स्वरात म्हणाला, प्रतिष्ठा? जी माणूस एखाद्या स्त्रीला जबरदस्तीने मिळवण्याचा प्रयत्न करतो, त्याला प्रतिष्ठा म्हणता येत नाही. तेवढ्यात पोलीस आले. करणने आधीच सगळी माहिती पोलिसांना दिली होती आणि अभिषेकवर तक्रार दाखल केली होती. अभिषेकला अटक करण्यात आलं. जाताना त्याने संध्याकडे पाहून तिला पुन्हा धमकी द्यायचा प्रयत्न केला, पण यावेळी ती घाबरली नाही. त्या रात्री संध्या आणि अंजली गच्चीवर बसल्या होत्या. बराच वेळ काहीच बोलणं झालं नाही. शेवटी अंजलीने संध्याचा हात धरला. संध्या, आपण एवढा मोठा गैरसमज करून घेतला. पण आता जाणवतंय की नातं टिकवण्यासाठी खरी गरज असते ती विश्वासाची. संध्या हलकसं हसली, हो, आणि मला आता जाणवतंय की माझा भूतकाळ माझ्या सध्याच्या आयुष्याला नष्ट करू शकत नाही, जर माझ्यासोबत माझं कुटुंब असेल तर. तेवढ्यात करण गच्चीवर आला आणि म्हणाला, माझ्या पत्नीने तिच्या भूतकाळावर मात केली. आता ती फक्त आनंदी असायला हवी. संध्याने डोळे मिटले आणि तिला जाणवलं, ती आता खरी मुक्त झाली होती. अभिषेकला अटक झाल्यावर संध्या, अंजली आणि त्यांच्या कुटुंबाने एक मोठा संघर्ष संपवला होता. पण हा केवळ एका वाईट टप्प्याचा शेवट होता. आता पुढे जायचं होतं, जखमांवर फुंकर घालायची होती आणि आयुष्याचा नवा अध्याय सुरू करायचा होता. संध्या आणि अंजली गच्चीवर बसल्या होत्या. दोघीही शांत होत्या. पण या शांततेत काही होतं. समजूत, विश्वास आणि एका नव्याने फुललेलं बंधन. अंजलीने संध्याकडे पाहिलं आणि हळू आवाजात विचारलं, तुला वाटतं की आपण हे सगळं सहज विसरू शकू? संध्याने गडबडून उत्तर दिलं, मी विसरू इच्छिते, पण काही गोष्टींची शिकवण मिळाली म्हणून त्या लक्षात ठेवाव्या लागतात. अंजलीने तिचा हात घट्ट पकडला. आता मात्र मला वाटतं की आपण खऱ्या बहिणी झालोय. सुरुवातीला मी तुझ्यावर संशय घेतला, पण आज कळतंय की आपल्या मनातील भीतीच आपल्याला अंध करून टाकते. संध्या हसली, हो, आणि खरं नातं तेच असतं. गैरसमज होतात, पण जर प्रेम आणि विश्वास असेल तर ते अधिक बळकट होतात. त्या दोघींच्या मैत्रीचा एक नवीन अध्याय सुरू झाला होता. शुभांगीबाई आनंदी होत्या. त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या सुनेला आणि मुलीला एवढ्या घट्ट बंधनात पाहिलं होतं. शुभांगीबाई, आज तुमच्या चेहऱ्यावर वेगळंच समाधान दिसतंय, त्यांच्या शेजारच्या वहिनींनी विचारलं. शुभांगीबाई हसल्या आणि म्हणाल्या, हो ना, आज माझ्या दोन्ही लेकी आनंदी आहेत आणि माझं घर पुन्हा हसतंय. ही कथा केवळ एका गैरसमजातून सुरू झालेली होती, पण शेवटी ती स्त्रीच्या आत्मनिर्भरतेवर, विश्वासावर आणि कुटुंबाच्या पाठिंब्यावर आधारित विजयात संपली. समज गैरसमज होतात, पण जेव्हा प्रेम, विश्वास आणि नात्याची घट्ट वीण असते, तेव्हा कोणतंही संकट आपल्याला हरवू शकत नाही. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.